दोन दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात, एकास नांदेड येथे केले रेफर. pusad उमरखेड रोडवरील साई मंदिरच्या अलीकडे आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या धक्कादायक बाब अशी की यामधील एका व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यास नांदेड येथे रेफर केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या pusad उमरखेड रोडवरील व्यंकटेश हायटेक नर्सरी समोर आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे चार ते साडेचार वाजताच्या सुमारास हिरो एच एफ डिलक्स वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी जे छेचाळीस वीस व हिरो पॅशन प्रो वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी एन एकेचाळीस चौदा या दोन दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. धडक एवढी जोरदार होती की दोन्ही दुचाकीचा समोरचा डोम चकनाचूर झाला. यामधील एच एफ डिलक्स या वाहनाचा भीषण अपघातामुळे समोरचा शॉकअप सुद्धा वाकला. या दुचाकीवर असलेल्या व्यक्तींची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये एका दुचाकीवर धारकांना येथील रहिवासी असलेले तुळशीराम इंगळे वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष व चाळीस ते पंचेचाळीस वर्ष भडंगे नामक व्यक्ती बसून होते, तर दुसऱ्या दुचाकीवर माळकिन्नी येथील इसम असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर दुचाकीच्या भीषण अपघाताची माहिती कळताच तेथील उपस्थित लोकांनी घटनेतील तीनही जखमी व्यक्तींना रुग्णालयात दाखल केले. यापैकी तुळशीराम इंगळे व भडंगे या दोन व्यक्तींना pusad येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असून माळकिन्नी येथील रहिवासी असलेल्या इसमाची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यास नांदेड येथे रेफर केले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना होताच त्यांनी अंदाजे सात वाजताच्या सुमारास घटनास्थळ गाठून घटनेची माहिती घेतली. सदर बातमीपत्रात सांगितलेली माहिती ही प्राथमिक असून लवकरच घटनेसंबंधी पोलीस प्रशासनामार्फत मिळालेल्या माहिती अनुरूप बातमी प्रकाशित केली जाईल. त्याकरिता आत्ताच आपले the Times of Pusad news channel subscribe करून शेअर करा व बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.